ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ग्रामपंचायत विचुंबे मार्फत साहित्य वितरण वाटप कार्यक्रम पंचवीस जानेवारी रोजी राजीप शाळा विचुंबे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सरपंच प्रमोद भिंगारकर, उपसरपंच स्वाती पाटील, ग्रामसेवक गणेश गायकर, सदस्य समीर दुंद्रेकर, सतीश म्हात्रे, करुणा म्हात्रे, भरत पाटील, सुनील सोनावळे, अनिल भोईर, श्रावणी भोईर, प्रगती गोंधळी, अतुल भोईर, आरती गायकवाड, विभूती सुरते, अनंता गायकवाड, धनश्री भोईर, संचिता पाटील यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. महिला बचत गटांना व्यवसाय वाढीसाठी साहित्य वाटप, दिव्यांग व्यक्ती यांना साहित्य वाटप आणि कचरा संकलन करता घरगुती डस्टबिन वाटप करण्यात आले. विचुंबे परिसरात नागरिकीकरण झपाट्याने वाढत आहे. ग्रामपंचायत मार्फत विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. बचत गटाला वाटप करण्यात आलेल्या साहित्य वाटपातून बचत गटाला काहीतरी फायदा झाला पाहिजे. महिला बचत गट यांना व्यवसाय करण्यासाठी साहित्य वाटप करण्यात आले असून त्यातून त्यांना उत्पन्न मिळून त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, असे सरपंच प्रमोद भिंगारकर यांनी सांगितले.
स्वागत करतो. या आपण ग्रामपंचायत विचुंबे तर्फे आपण दहा टक्के महिला बाल कल्याण योजनेअंतर्गत आपण शेगडी व कॅटर्स भांडी, कोकोनट कॉपर पदार्थ आणि मसाला मेकिंग मशीन आणि व्हॅक्यूम मशीन असे आपण वस्तूचे वाटप करणार आहोत. तसेच दिव्यांगांना वस्तू रूपात आपण वाटप करणार आहोत. त्या सर्व आपण ग्रामपंचायत योजना पंधरा व ग्रामनिधी क्लबना वाटप करणार आहोत. याचं आणि ग्रामपंचायत मार्फत डस्टबिन सुद्धा आपण हे करणार आहोत. आणि प्रत्येकाने दोघांना म्हणजे दोन आपल्याला डस्टबिन देणार आहोत, एक ओला ओला कचरा आणि सुका कचऱ्यासाठी. प्रत्येक आपण काय आता सर्व ठेवा असं त्यांना आपण सध्या डस्टबिनचं वाटप करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही घरगुती वाटप वाटणार आहोत. आपण या सर्वजण या कार्यक्रमात उपस्थित त्याबद्दल सर्वांचे स्वागत करतो. मान्य सरपंचांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द बोलावे.
आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण सर्वजण उपस्थित आहात. याच्यामध्ये विचुंब्यातील महिला बचत गट आहेत, त्यांचे अध्यक्ष असतील, त्यांचे खजिनदार असतील, त्यांचे उपाध्यक्ष आणि सचिव, आणि आपण काही अपंग लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा इथं काही वस्तू रूपाने आपण आज मला वाटतं पंधरा वित्त आयोगातून काय वाटप करणार आहोत आणि डस्टबिन सुद्धा वाटप करणार आहोत आपण ग्रामस्थ मंडळ विचुंबे यांच्यासाठी. डस्टबिन घरोघरी आहे, पण आता सर्वच जण नसतील तर जेवढे असतील त्यांना आपण देऊन त्यांच्या आपण सहाय्य घेतली पाहिजे. आज या कार्यक्रमाला विचुंबे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आणि सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, लेडीज सदस्य उपस्थित आहेत आणि पत्रकार बंधू भगिनी आहेत. विचुंबे ग्रामपंचायतमध्ये वाढती लोकसंख्या आहे आणि वाढती लोकसंख्येमध्ये आपल्याला सर्वांनाच म्हणजे अशा काही अडीअडचणी असतात का त्याच्यामुळे आपल्याला ग्रामपंचायतने आपल्या पाठीशी उभं राहिले पाहिजे असं आपल्याला सर्वांना वाटत असतो.
मागील बऱ्याच वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये आम्ही असताना बऱ्याच सुविधा जेवढ्या देता येतील तेवढ्या सुविधा आम्ही ग्रामस्थांना देतो. ज्यांना अपंग लाभार्थी असतील अशांना देतो. करोनासारखा महाभयंकर जेव्हा आजार जगभर काम करत होता तेव्हा सुद्धा ग्रामपंचायत विचुंबे हे तुमच्या पाठीशी उभी होती आणि याच हॉलमध्ये आपण सर्वांना डोस दिले असतील, धूर फवारणी असे सगळे कार्य त्यावेळेला आपण करत होतो आणि त्यातनं सर्वांना बाहेर येऊन आपण सर्व सुखरूप होते आणि आपल्यातली काही लोक आज आपल्यात नसतील सुद्धा. तर असा कार्य करत असताना जिथं जिथं काय काय मदत ग्रामपंचायतला आपल्याला करता येतो अशा सगळ्या मदत करण्यासाठी ग्रामपंचायतची सर्वच कमिटी आपल्यासाठी रेडी असते. तर आज आपण जे महिला बचत गट आहेत अशा महिला बचत गटांना आपण वस्तुरूपी वाटप करणार आहोत आणि त्या वस्तू म्हणजे अशा असणार आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी व्यवसाय करू शकता. महिला तुम्ही काहीतरी व्यवसाय करू शकता, तुमची पण इच्छा असतो आम्हाला काहीतरी केले पाहिजे. आता प्रत्येक जण आपल्या आपल्या व्यवसायामध्ये पुढे जात असतं, स्वतंत्र व्यवसाय असतो, कोणाचा काहीतरी जोडधंदा असतो, तर याच्यामध्ये काहीतरी प्रत्येकाने केले पाहिजे असं वाटतं. महिलांना सुद्धा तुम्हाला वाटतं तर विचुंबे ग्रामपंचायत तुम्हाला काही ज्या वस्तू वाटण्याच्या ज्यांना ज्यांना आपण वस्तू देतो त्या आपण मागील महिन्यामध्ये चर्चा पण करून घेतल्या. त्या महिना मशीनसोबत कोणाला काय पाहिजे, कोणाला मशीन पाहिजे, कोणाला बुफे सेट पाहिजे, बाबा आमच्या इकडं आम्ही महिला बचत गट जेवण किंवा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कुठं स्टॉल असतात अशा ठिकाणी तुम्ही तुम्हाला तुम्ही तुमचं तिथं जाऊन लोकांना जेवण बनवून देणं आणि द्या नाही तर खुर्ची नाही आणि काय खुर्ची. तर असा हा जो आम्ही आपल्याला वस्तू वाटप करणार यांच्याकडून आमची अपेक्षा एवढीच असेल का या वस्तू किंवा ज्या यंत्रणा आज आम्ही तुम्हाला देणार आहोत त्या यंत्रणाचा पुरेपूर फायदा घेऊन आपण सर्वांनी जे बचत गट तुमचा दहा महिला बारा महिला ज्या असतील त्याच्यातून तुम्हाला दोन पैशाचा इन्कम झाले पाहिजे, उत्पन्न झाले पाहिजे, असे आमचा सर्वांचं म्हणणं आहे. आम्ही जे एखादी वस्तू देणार त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न झाले पाहिजे, तुम्ही उत्पन्न व्यवसाय वाढवले पाहिजे. आज आपल्या इथं विचुंब्यामध्येच बऱ्याच बरेच दुकान आहेत, त्या काही तुम्ही पॅकिंगच्या वस्तू केल्या तर ते दुकानवाले सुद्धा त्या वस्तू घेतील आणि विकतील. म्हणजे किरकोळ किंवा तुम्ही घाऊक आपण जे म्हणतो ना त्याप्रमाणे काही एखादी वस्तू तुम्ही बनवली, पॅकिंग केली आणि त्या दुकानात नेऊन दिली तर ते लोक तिथं विकतील. तर असे तुम्हाला सुद्धा पुढच्या काळामध्ये तुम्हाला संधी आहे की तुम्ही त्या सगळ्या गोष्टी अशा करू शकता. आणि आज आपण सर्वजण हे उपस्थित राहिलो त्याचं कारण हाच आहे की या मशीन बचत गटांना वाटले पाहिजे, पुन्हा डस्टबिन आपल्याला सर्वांना दिले पाहिजे. तर मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आता पुढील वाटप चालू करायला हरकत नाही.